नमस्कार मंडळी, तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत Lotchi Bhaji. आता हे लोत काय आहे, ही सुद्धा एक पावसाळी आयुर्वेदिक रानभाजी आहे. तर आता लोत म्हणजे नेमकं काय किंवा ती भाजी कशी असते आणि कशी बनवली जाते हे जर तुम्हाला पूर्णपणे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तर तुम्ही ते बघू शकता ह्या व्हिडिओमध्ये ही आहे Lotchi Bhaji. भाजी कशी असते, हीच आहे ती लोत भाजी. तुम्ही जर माझ्या चॅनलवरचा शेवळ्याच्या भाजीचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहीतच असेल शेवळा म्हणजे काय व त्याची भाजी कशी बनवतात. आणि जर तुम्हाला शेवळ्याच्या भाजीचा व्हिडिओ बघायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही नक्की तो व्हिडिओ बघा. तर मंडळी, शेवळ्याच्या भाजीचा जो लांबट कोंब असतो त्यातूनच काही दिवसानंतर कोवळी पानं उगवायला लागतात. या पानांनाच लोत असे म्हणतात. तर तुमच्याकडे तुम्ही या भाजीला काही वेगळ्या नावाने जर म्हणत असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा. तर मंडळी, रानभाज्या या चवीला तर छान लागतातच, शिवाय त्या खूप आरोग्यदायी असतात. खूप जणांना या भाजींची ओळख नसल्यामुळे आणि त्या भाज्या कशा करायच्या हे माहीत नसल्यामुळे रानभाज्या या खाल्ल्या जात नाही. तर रानभाज्यांचा हा व्हिडिओ बनवण्यामागचा माझा उद्देश हाच आहे की अशा या औषधी गुणधर्म असलेल्या ह्या पौष्टिक रानभाज्यांची ओळख सगळ्यांनाच व्हावी व त्या भाज्या खाल्ल्या जाव्या. तर आज आपण जी Lotchi Bhaji बनवणार आहोत ती जुलाब यांसारख्या पोटाच्या आजारांवर अत्यंत गुणकारी आहे. तर ही जी भाजी आहे, लोतीची भाजी आहे, ही आम्ही गावाकडे जे आदिवासी महिला विकत असतात त्यांच्याकडूनच घेतलेली आहेत. तर तुम्हाला कधी मिळाली तर तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. तर आता ही भाजी कापायची कशी, तर तुम्ही ते या व्हिडिओमध्ये बघतच असाल. तर हा डेटाकडचा पार्ट आहे तो आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे आणि ही भाजी आहे ती बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. तर मंडळी, तुम्ही जर शेवळ्याचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहीतच असेल की शेवळ्याच्या भाजीला मूळतःच खाजरेपणा असतो, त्यामुळे या शेवळ्याच्या पानांमध्ये सुद्धा काही प्रमाणात खाजरेपणा असतो, म्हणून या पानांची सुद्धा आपण डिरेक्टली भाजी करणार नाही आहोत. तर या पानांना आपण कापून झाल्यानंतर आपण त्यांना कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत आणि जो बोंडग्याचा पाला मी तुम्हाला इथे दाखवलेला आहे तो सुद्धा आपल्याला वापरायचा आहे, जो आपण शेवळ्याच्या भाजीला वापरला होता. बोंडग्याची पालं किंवा काकडाची फळं हे दोन्ही पैकी तुम्ही एक वापरू शकता आणि आपण ह्याच्यामध्ये चिंचचा गोळ्याचा सुद्धा वापर करणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे संपूर्ण भाजी आहे ती चिरून झालेली आहे आणि डेटापासून पूर्ण भाजी वेगळी करून बारीक बारीक मी इथे चिरून घेतलेली आहे. तर आता आपण ह्या कुकरमध्ये ह्या भाजीला पूर्णपणे शिजवून घेणार आहोत. तर इथे कुकरमध्ये ही माझी भाजी मी घातलेली आहे, त्यामध्ये 2 ग्लास पाणी मी घालते. आता हे जे आपण भाजी शिजवताना जो पाणी टाकलेला आहे तो सुद्धा आपल्याला काढून न टाकता भाजी शिजवायलाच परत पुन्हा वापरायचा आहे. तर 2 शिट्ट्या मी कुकरच्या घेतल्या आणि तुम्ही ते बघू शकता थंड झाल्यानंतर मी कुकरचं झाकण उघडलेलं आहे आणि भाजी आपली 2 शिट्ट्यांमध्ये इथे अशा प्रकारे शिजलेली आहे.
तर आता आपल्याला भाजीसाठी लागणारं वाटण मी तुम्हाला दाखवते. भाजून घेतलेले 2 कांदे आहेत, सुका नारळ थोडासा भाजून घेतलेला आहे, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि आल्याचा छोटासा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. हे आपल्याला हे भाजीसाठी लागणारं वाटण आहे आणि बोंडग्याची पालंसुद्धा इथे मी घेतलेली आहेत, ते सुद्धा आपल्याला त्यातच वाटून घ्यायचं आहे. तर इथे वाटून झालेलं आहे. आता आपण भाजीची फोडणी करूया. त्यासाठी पातेल्यामध्ये मी 2 चमचे मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये घालूया पाव चमचा जिरं, कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता आणि जिरं थोडं तडतडले की आपण जो वाटण बनवलेला आहे ते संपूर्ण वाटण आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. छान मस्त वाटण आहे तो तेल सुटेपर्यंत अगदी छान परतून घ्यायचा आहे. तर आता इथे वाटण परतून झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये मसाले ॲड करूया. तर मसाल्यांमध्ये फक्त इथे मी हळद घालतीये पाव चमचा, 2 चमचे घरचा आगरी मसाला घालतीये. गरम मसाला आपण शेवटी घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला छान. मसाले घातल्यानंतर सुद्धा छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. चवीपुरतं मीठ घालूयात आता आपण यामध्ये. मीठसुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्यामध्ये शिजवलेली भाजी ॲड करूया. पाण्यासकटच आपल्याला ही भाजी संपूर्ण घालायची आहे यामध्ये. आता तुम्हाला या भाजीची ग्रेव्ही पाहिजे की सुकी पाहिजे ते तुमच्यावर आहे. ग्रेव्ही पाहिजे असेल तर गरम पाण्याचाच वापर करून रस्सा भाजी तुम्ही ह्याची करू शकता. तर ह्यामध्ये मी आणखीन थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तर पाणी आपल्याला गरमच करून घालायचं आहे. ह्यामध्ये छान मिक्स करून झालेली आहे. तर ह्यामध्ये मी आणखीन 1 पेला पाणी गरम करून घातलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायची आहे आणि आता या भाजीची आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. त्याआधी आपण ह्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालूयात. अर्धा चमचा गरम मसाला घालूयात आणि आपल्याला ह्यामध्ये 2 टेबलस्पून चिंचेचं पाणी घालायचं आहे, जेणेकरून ही भाजी आहे ती खाजते आपल्या घशाला, म्हणजे खाज येते घशाला खाल्ल्यानंतर, ती यायला नको म्हणून आपण ह्यामध्ये 2 चमचे चिंचेचं पाणी घालायचं आहे. आता ह्या भाजीला छान उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. तेलसुद्धा छान सुटलेलं आहे भाजीला. आता ही भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. वरून घालूयात थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर.
तर यावर मी बारीक चिरून कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. तर मंडळी, ही लोत म्हणजेच आपली शेवळ्याच्या पानांची भाजी आहे. तरीसुद्धा शेवळ्याच्या भाजीमध्ये आणि या भाजीमध्ये खूप फरक आहे. मला तर ही भाजी खूपच आवडते. तुम्हीसुद्धा ही भाजी बनवून बघा. I hope तुम्हालासुद्धा ही भाजी नक्कीच आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.